कर्जतमध्ये मिसळ कुठे चांगली मिळते हा प्रश्न आला की एकच उत्तर, भाई शिंदेंची मिसळ. झणझणीत मसाला, अस्सल घरगुती चव आणि प्रत्येक घासात वाह असं म्हणायला लावणारा स्वाद. शिंदेंची मिसळ म्हणजे चवीची खरी ओळख. कर्जतला आलात आणि भाई शिंदेंची मिसळ खाल्ली नाही तर तुम्ही मिसळची खरी चव अजून चाखलेलीच नाही. तर आजच या. कर्जतची मिसळ म्हणजे भाई शिंदेंची मिसळ. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ शून्य सहा सात दोन शून्य आठ एक सहा तीन.
नमस्कार, मी विकास मिरगळ, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्ताने अनेक विभागामध्ये सध्या नगरसेवकांची निवडणूक आहे, त्यामुळे माजी नगरसेवक असतील किंवा सध्या विद्यमान नगरसेवक जे होणारे आहेत, याच अनुषंगाने कर्जतचा पॅटर्न, कर्जतचा विकास, कर्जतच्या राजकारणावर आपण बोलतोय. थेट प्रभाग क्रमांक एकचे जे आहेत सोमनाथ पालकर अजित पवार गटाकडून खरं तर निवडणूक लढवत आहे.
एक
त्यांच्याच घराण्यामध्ये अनेक वेळेला दोन तीन नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेसमधून केलेले आहे. आणि खऱ्या अर्थाने नाना मास्तर मुद्र्यामध्ये जर विचार केला तर त्या भागामध्ये पालकर परिवाराचं खूप मोठं राजकीय योगदान आहे. विकासाच्या मुद्द्यांवरती निवडणूक लढवत असतात आणि त्या भागामध्ये एक वेगळा विकास पॅटर्न करण्याचं काम पालकर परिवाराने केलेलं आहे. आणि आपल्यासोबत सोमनाथ पालकर आहे. सर, स्वागत आहे विकासनामा.
नमस्कार आपलं.
खरं तर तुम्हाला पहिल्या शुभेच्छा, उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
खरं तर पालकरांभोवती राजकारण फिरत असतं, फिरलेलं आहे. आता परत तुम्ही एक पहिल्यांदाच खरं तर तुमच्या वहिनी, तुमचा भाऊ, आता तुम्ही नगरपालिकेत जाणार आहेत, कसं प्लॅनिंग केलेलं आहे?
नमस्कार. सर्वप्रथम तुम्ही आत्ता जे विचारलं, आमचे दोन हजार चौदा नऊची निवडणूक झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आमचे छोटे बंधू गुरुनाथजी पालकर यांना उमेदवारी पक्षाने दिली. त्यामध्ये आम्ही प्रचंड मताने विजयी झालो. दोन हजार चौदाच्या निवडणुकीला आम्ही पराभूत झालो, परंतु आम्ही पराभव खचून न जाता आम गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत आमच्या मोठे बंधू माझे भानुदाजी पालकर यांच्या पत्नी आमच्या वहिनी भारती पालकर या प्रभाग क्रमांक एकमधून प्रचंड मताने त्यासुद्धा विजयी झाल्या. पालकर परिवाराचं तिथे एक प्रकारे काम आहे, सामाजिक क्षेत्रात अग्रेसर, शैक्षणिक क्षेत्रात कुणाच्या सुखदुःखात आम्ही पालकर फॅमिली अग्रेसर असतो आणि पक्षाशी एक निष्ठा आमची पालकर परिवाराची आहे.
सर, मुद्रा आणि नाना मास्तरमध्ये एक विजन पॅटर्न तुम्ही तयार केलेला आहे, काय विकास केलेला आहे, काय साधारणपणे मतदारांना सांगू शकता?
आम्ही दोन हजार नऊचे आमचे गुरुनाथजी पालकर निवडून आले. आपले आमचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ती निवडणूक झाली. कर्जत नगर परिषदेचा जास्तीत जास्त निधी आमच्या त्या प्रभाग क्रमांकमध्ये आम्ही आणू शकलो आमचे बंधू गुरुनाथजी पालकर यांच्या म यांनी. त्यामुळे आम्ही तिथे जे आज रोड दिसतात, गटार दिसतात, हा दोन हजार नऊला विकास झालेला आहे आणि दोन हजार चौदाला पण आम्ही तो विकास केलेला आहे.
त्यामुळे कुणी किती वर्गणा केल्या, आम्ही विकासाचे विकास पुरुष बोलतात असं आमचं हे झालेलं आहे. कारण आमचे नेते सुनील तटकरे साहेब आणि आत्ता आमचे जिल्हाध्यक्ष आमचे नेते सुधाकर भाऊ घारे.
सर, खरं तर अनेक पक्षांनी तुम्हाला ऑफर पालकरांना येत असते, अजित पवार गटामध्ये का दुसऱ्या पक्षात तुम्ही चॉईस का नाही केला, काय कारण?
नाही नाही आम्हाला पक्षाच्या भरपूर ऑफर होत्या, पण आम्ही एकनिष्ठ फॅमिली आहे, ज्यांच्या मागं आम्ही माजी आमदार त्यांच्या सुरेश भाऊ लाड यांच्या मार्फत पण आम्ही काम केलं. पण आम्ही सुधाकर भाऊ घारे यांचे कार्यपद्धती त्याच्यावर विश्वास ठेवून एकमेव असा नेता आहे आम्हाला मिळाला आहे कर्जत शहराला. मी स्वतः कर्जत शहराचा युवक अध्यक्ष पण दहा पंधरा वर्ष होतो. त्यामुळे आम्ही दुसऱ्या पक्षाचे भरपूर ऑफर आल्या, पण आम्ही त्याचा विचार केला नाही, कारण एकनिष्ठ राहणारी आम्ही फॅमिली, पालकर फॅमिली.
मग सुरेश लाड आणि सुधाकर घारेंमधला फरक काय आहे?
भरपूर फरक आहे. सुरेश भाऊंमार्फत आम्ही राजकारणात शिकलो असं बोलत नाही, पण सुधाकर भाऊ घारे यांनी जी काम करण्याची पद्धत आहे त्यांची, कार्यकर्त्यांच्या खंबीर पाठीशी राहणं, कुठल्याही सुखदुःखात कुठल्याही कार्यकर्त्याच्या वेळ प्रसंग ते सुधाकर भाऊ घारेंच्या नक्की आहे.
काय नवीन विकास आता नगरपालिकेत तुम्ही समजा पोहोचलात, मतदारांनी पोहोचवलं, तर हे मला कर्जत नगरपालिकेच्या माध्यमातून मुद्रे नाना मास्तरमध्ये हे विजन करायचं, असं काही आराखडा वगैरे?
आत्ता आराखडा आम्ही तुम्ही जो प्रश्न विचारला आमचं खरोखरच आहे, कारण कर्जत नगरपालिकेमध्ये प्रशासकीय होती, आमची राष्ट्रवादीची सत्ता नव्हती, आठ नऊ नगरसेवक आले होते, राष्ट्रवादीच्या नगरसेवकांना निधी द्यायचाच नाही असं यांचं बरोबर. त्यामुळे बरीचशी कामं रखडलेली आहेत, ती कामं
पण त्याच पक्षासोबत आता युती करतायत.
नाही ना त्याच पक्षाबरोबर युती करता बरोबर ना. आता आमचं त्या पक्षात पण दोन हे झाले आहेत ना, पार्ट झाले आहेत ना, आमदार वेगळे आहेत, नगरपालिका नगराध्यक्ष वेगळ्या होत्या, वरती सत्ता वेगळी होती. आमचं काम करण्याचा आम्ही तो विचार केलेला आहे. गेल्या वर्षी एक असा ठराव झाला का राष्ट्रवादीच्या प्रशासकीय काळात राष्ट्रवादीच्या नगरसेवकांना निधी द्यायचा नाही, त्यामुळे आम
कोणी ठराव कोणी ठराव मांडला होता?
ठराव झाला होता ना. आता आमच्या वहिनी नगरसेविका होती, राष्ट्रवादीच्या नगरसेवकांना तोंडावर बोलायचे का तुम्हाला राष्ट्रवादींना निधी भेटणार नाही, त्यामुळे बराचसा निधी अपोजिटच्या मार्फत केला त्यांनी, निधी निधी आणून विकास
सुवर्णा जोशी आता तुमच्या सोबत आहेत, त्या काळात त्यांनी ठराव केला,
आहे ना. आता नक्कीच सुवर्णाताई जोशी सुवर्णाताई जोशींचा काहीच विषय नाही त्यात, सुवर्णाताई जोशी त्यांच्या ह्याच्यात बरोबर होत्या, पण दोन्ही पक्ष विभागले होते, त्यामुळे त्यांच्यावर पण दबाव होता, बोलत धनी वेगळे होते हे बरोबर, परंतु त्यामुळे सुवर्णाताई जोशींना दोष देऊ देऊ शकत नाही.
बोलवतो धनी वेगळे होते का? आता काय समस्या आहे त्या भागामध्ये?
आत्ता बऱ्याचशा समस्या आहेत. आज कर्ज
रस्ते तर सगळे सुसाट आहेत तसे म्हणा, इमारती भव्य
रस्ते आहेतच, आज पाण्याचा प्रश्न एवढा भयंकर आहे नाना मास्तर नगरला, भयंकर आहे. आज त्या पाण्याच्या कनेक्शनचं लाईनचं तुम्ही बघाल ना, खोदकाम वारंवार केलेलं आहे, कोण त्याच्या लक्ष नाही, त्याच्यावर पहिले आम्ही वचक ठेवणार आमच्या वार्डामध्ये. बरेचसे गार्डन पण विकसित व्हायचे आहेत, गटारांचा प्रश्न भयंकर आहे. अजून रस्ते झालेले आहेत, रस्ते आमच्या काळातच सर्व झालेले आहेत. आमची व बंधुराज होते तटकरे साहेबांच्या मार्फत तेव्हाच हा रस्त्यावर विकास झालेला आहे. त्यामुळे बराचसा विजन अजून कामांचं आहे.
सुसज्ज असं प्रभाग आम्हाला करायचं आहे. कर्जत नगरपालिकेवर आमची सत्ता कर्जत परिवर्तन विकास आघाडीची शंभर टक्के येणार.
परिवर्तन करायचं त्या भागामध्ये सुशिक्षित शिक्षक वर्ग मोठ्या प्रमाणात आहेत, तरुणांची संख्या जास्त तुमच्या प्रभागात, म्हणजे डेव्हलपमेंटचा नाना मास्तर मुद्रे हा एक शिक्षकांचा किंवा नाना मास्तर मु त्यांच्याच नावाने हे दिलं गेलं जातं, म्हणजे प्रभाग ओळखला जातो. मग अशा सगळ्या सुशिक्षित मतदारसंघ ही आव्हान किती मोठं आहे का?
नाही, आव्हान तर आमचे सर्व शिक्षक वर्ग आहे, सुशिक्षित मतदार आहे, त्यांना माहिती आहे का पालकर परिवार हा असा आहे का त्यांच्या कुठल्याही सुखदुःखात कुठल्याही विकासाचा विषय कुठलाही असो, पाण्याचा असो, गटार रोड बी कुठला लाईटचा असो, बारा वाजता रात्री अकरा वाजता हे फोन केला तरी आम्ही तिथे हजर असतो.
ओके. मूळ मुद्दा असा, आता सध्या राजकारणामध्ये सगळं गलिच्छामध्ये राजकारण झालेलं आहे. तुम्ही तरुण आहात, पहिल्यांदाच नगरपालिकेत जाते, काय वाटतं कर्जतच्या राजकारणासंदर्भामध्ये?
कर्जतचं राजकारण हे गलिच्छ झालं आहे आता तुम्ही बोलल्याप्रमाणे खरं आहे ते, कारण त्यांना वचक राहिली नाही. कर्जत नगर परिषदेची परिस्थिती अशी राहिली ना का हम करो से कायदा, त्यामुळे त्यांच्यावर वचक आम्ही आमच्या या परिवर्तन विकास आघाडीच्या मार्फत आम्ही नक्कीच ठेवणार.
पण सर, कर्जतमध्ये जर बघितलं ट्रॅफिकची समस्या आहे, बाजारपेठेमध्ये लोकांना जायला रस्ता नाही आहे, अनेक लोक बाहेरून खूप मोठ्या प्रमाणात येतात, याच्यावर नियंत्रण नगरपालिकेवर कसं घालणार? याचा काही
नक्कीच ना, आम्ही आता बोललो ना, आम्ही कर्जत शहर बचाव समितीचा एक सदस्य आहे. आमचे मोरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो. त्या समितीच्या मार्फत आम्ही बरेचसे प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करतोय, पण त्याला पण तिथे दबावावर येतो. त्यामुळे त्याचा कर्जत शहराचा ट्रॅफिकचा प्रश्न असो, पार्किंगचा प्रश्न असो, बऱ्याचशा समस्या त्याला आम्ही नक्कीच वचक देणार.
तुम्हाला मतदारांनी मतदान करावं का, काय असं वाटतं तुम्हाला? का मग तुमच्यामध्ये काय क्वालिटी आहे राजकीय?
आम आम्ही मतदारांनी आम्हाला मतदान का करावं त्यांना माहिती आहे. सोमनाथ पालकर ही अशी व्यक्ती आहे का कुठल्याही रात्री दिवस रात्र कुठले न बघता कुणा सर्व सुखदुःखात कुणाचं काय कार्य असो, मंडळाचं सार्वजनिक कार्य असो, सर्वांच्या याच्यात सोमनाथ पालकर हा उपस्थित आहे. त्यामुळे माझी एकच इच्छा आहे, सर्व मतदारांची पण इच्छा आहे का सोमनाथ पालकर सारखा उमेदवार आपण त्यांना निवडून द्यावा व आपलं प्रतिनिधित्व ते नक्कीच करतील चांगल्या प्रकारे.
हे होते सोमनाथ पालकर. त्यांनी सांगितलं की मी निवडून आल्यानंतर कर्जत मुद्रा या परिसरामध्ये नाना मास्तर विजन करण्याचा प्रयत्न करेल. जे काही समस्या माझ्या प्रभागामध्ये ते पूर्णपणे सभागृहामध्ये आणि त्यांना न्याय देण्याची भूमिका मी आणि माझा पक्ष व्यक्त करेल. सर, तुम्ही आमच्याशी खूप बातचीत केली, तुम्हाला पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणामध्ये शुभेच्छा.
धन्यवाद, शुभेच्छा,
कर्जतचं राजकारण चांगलं होईल अशी अपेक्षा धरूया आणि तुम्हाला शुभेच्छा मी देतो.
धन्यवाद तुम्ही मला बोलवल्याबद्दल.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.